Republican Party of India Gavai गटाच्या वतीने केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या निषेधार्थ निदर्शनं करण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत निवेदन करताना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अवमानकारक वक्तव्य केलं होतं. याच्या निषेधार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इथं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गटाच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून आंदोलनास सुरुवात करण्यात आली. वक्तव्याच्या निषेधार्थ कार्यकर्त्यांनी यावेळी जोरदार घोषणाबाजी केली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. गवई गटाच्या वतीने मी जे राज्यसभेमध्ये या देशाचे गृहमंत्री अमित शहाने जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे आक्षेपार्ह विधान केलेलं आहे ते निंदनीय आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच ते सगळे देशाचे इतके मोठे जे हे मंत्री झालेत, गृहमंत्री, ते देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचीच देण आहे. त्या संविधान निर्मात्याबद्दल असं बोलणं हे चुकीचं आहे आणि निंदनीय आहे. मी त्यांचा निषेध करतो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने. व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या समाजासाठी, या देशासाठी व दीन दुबळ्यासाठी, जगातल्या सर्वांसाठी बाबासाहेबांनी समानतेची आणि न्यायाची समता, बंधुभाव हे सगळं निर्माण करून जे संविधान देशाला दिले आणि हे संविधान पूर्ण जगामध्ये वंद्य आहे. या संविधानाची कदर करणारे, संविधानदात्याबद्दल असं आक्षेपार्ह विधान करणाऱ्यांचा मी निषेध करतो.
आंदोलनात प्रदेशाध्यक्ष जक्कप्पा कांबळे, संघटक बापू लालसरे, शहर अध्यक्ष संघराज बिराजदार, जिल्हाध्यक्ष धर्मा माने, जिल्हा युवक अध्यक्ष नागेश गेजगे, अल्पसंख्याक अध्यक्ष सिकंदर शेख, जिल्हा उपाध्यक्ष नबी तांबोळी, वाहतूक संघटना अध्यक्ष इरफान शेख, रिक्षा संघटना शहर अध्यक्ष इम्रान शेख यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.